राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशीचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 5250 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. वाशिम मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 3000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4235 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये 5250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती पण त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त 100 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा, अहिल्यानगरमध्ये सोयाबीनची आवक ही आता घटलेली आहे. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 191 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3410 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज सोलापूर सोयाबीन मार्केटमध्ये 4780 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्याकडे हिंगोली. आवक झाली बघा 820 क्विंटल. हिंगोलीमध्ये सुद्धा आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्याकडे लातूर. आवक झाली बघा 10,745 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय या ठिकाणी 4296 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये 5105 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्याकडे अकोला. आवक झाली बघा 4648 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4870 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे ठिकाणी जालना. आवक झाली बघा 4053 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3750 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये 5050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समितीमध्ये ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 2440 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतो या ठिकाणी 3850 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज चिखली सोयाबीन मार्केटमध्ये 4926 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जिंतूर. आवक दिला बघा 643 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4255 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जिंतूर सोयाबीन मार्केटमध्ये 5111 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक त्याला बघा 1050 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4170 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज मूर्तिजापूर अकोला बाजार समितीमध्ये 4725 रुपये प्रति क्विंटल.